सुंदर इमारत, Gateway of India, Nariman Point, उंचच उंच इमारती आणि सगळ्या पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्र असलेला मुंबईचा समुद्रकिनारा. पण हाच समुद्र अनेकांच्या उपजीविकेचं साधन आहे ह्याची कोणाला माहिती नसते. ह्याच समुद्रकिनारी अनेक समाज जन्माला आले ज्यांनी या मुंबईला घडवलं, वसवलं. मागच्या एका भागात मी कोळी समाजाबद्दल जाणून घेतलं. आजच्या या भागात अशाच एका कणखर आणि मुंबईचा मूळचा रहिवासी असलेल्या समाजाबद्दल जाणून घेणार आहे. तो म्हणजे आगरी समाज. सुरू करूया आपल्या खाद्यभ्रमंतीला. महाराष्ट्रातल्या या आगरी समाजाला आगले किंवा खार पाटील म्हणून देखील ओळखलं जातं. आगरी समाजाच्या जन्माची एक आख्यायिका आहे. या आगरी समाजाचा एक इतिहास आहे, एक आख्यायिका आहे, एक गोष्ट आहे. असं म्हणतात की काही शेकडो वर्षांपूर्वी एक ऋषीमुनी होऊन गेले ज्यांना दोन पुत्र होते. एकाचं नाव अगला आणि एकाचं नाव मगला. अगलाला असा आदेश दिला गेला की समुद्रापासून जे मीठ तयार होतं त्या मिठावर तू उदरनिर्वाह कर. आणि मगलाला सांगितलं गेलं की समुद्रात जे मासे आहेत त्या माशांवर तुझा उदरनिर्वाह होऊ दे. मंगलाचे जे पुढचे वंशज होते त्यांना कोळी असं म्हटलं गेलं आणि अगलाचे जे वंशज होते त्यांना आगरी असं संबोधलं गेलं. आणि त्याचमुळे आगरी आणि कोळी या दोन्हीही समाजामध्ये आपल्याला साधर्म जाणवतं. असं समजलं जातं की आगरी हे नाव आगार या शब्दावरून देखील घेतलं गेलं असावं. आगरी लोक कष्टाळू. आगरी लोक आजही मिठागरात काम करताना दिसतात. आगरी समाज हा शेतीप्रधान समाज देखील आहे आणि समुद्रकिनारी वसल्यामुळे आज मासेमारी देखील करत असतो. अतिशय कष्टाळू आणि कणखर असा हा समाज. अशा या समाजाच्या शोधात आम्ही निघालो आणि पोचलो मुंबईजवळच्या कोपरा गावात. आगरी संस्कृतीमध्ये, आगरी समाजात या आगरी स्त्रियांचं खूप महत्त्व आहे. कारण आगरी स्त्री आणि पुरुष हे एकमेकांसमान आहे असं समजलं जातं, कारण ते एकत्र काम करतात, आपलं घर चालवतात, खांद्याला खांदा लावून एकत्र काम करतात. समाजातल्या अनेक स्तरांमध्ये, विविध स्तरांमध्ये खूप विविध प्रकारच्या प्रथा आहेत. त्यातली एक फार घाणेरडी प्रथा म्हणजे हुंडा. पण आगरी स्त्रियांचं महत्त्व इतकं आहे की त्यांच्यातल्या या प्रथेला पाप समजलं जातं. हुंडा देणं आणि घेणं हे पाप आहे. याच्यावरनंच आपल्याला लक्षात येतं की या आगरी स्त्रियांचं किती महत्त्व आहे ते. मुंबईपासून इतक्या जवळ हे गाव असल्याने तिथेही शहरीकरण झाल्याचं दिसतं, कारण लहान